तर फायनली आम्ही निघालो बारशाला आणि बारसं सप्तपदी हॉलमध्ये होतं. घरापासून थोडं अंतर, जास्त नाही, थोडंच अंतर आहे, त्यामुळे लगेच पोचलो. तर हे डेकोरेशन होतं. तर भरपूर वेळ झाला. ओटी वगैरे भरायला सुरू केली दीदीची. तोपर्यंत परी पाळण्यात निवांत झोपलेली, त्यामुळे मी तिला झोका देत होते. आणि त्यानंतर मग पाळण्यामध्ये बसून परीला पण मजा वाटत होती, जणू की तिला माहीतच असले आणि ती वागत होती की आज माझं बारसं आहे. तर बारसं वगैरे झालं. दोन्ही आत्यांनी, काकींनी, तिच्या आजीनी वगैरे पाळणा ते म्हणला, नाव वगैरे ठेवलं. त्याच्यानंतर मग
बारसं, पाळण्याला आरसं, गणेश नावाच्या मुलीचं आज आहे बारसं.
सगळ्या आजीनी पाळणा गायला, परत तिच्या परीच्या मम्मीनं, परत माझ्या आईनं म्हणजे परीच्या आजीनं, परत मी, आम्ही सगळ्यांनी उखाणे घेतले आणि परीचं नाव ठेवण्यात आलं वीरा.